Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया जिल्ह्यातील दोनशे लोकांना जर्मनीत नोकरी करण्याची संधी. जर्मन भाषेचे आधी देणार शिक्षण, नंतर देणार नोकरी. गोंदिया जिल्ह्यातील कुशल अकुशल बेरोजगार तरुण तरुणींना आता जर्मनीत नोकरी करण्याची संधी महाराष्ट्र सरकारने उपलब्ध करून दिली आहे. तर यासाठी चार महिन्यांचे जर्मनी भाषा भाषा बोलण्याचे प्रशिक्षण देखील इच्छुक लोकांना गोंदियातच मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असून गोंदिया जिल्ह्यातील दोनशे बेरोजगार तरुण तरुणींची यासाठी निवड करण्यात येणार आहे. जर्मन सरकारला दहा हजार कुशल अकुशल कामगारांची गरज असल्याने मनुष्यबळ पुरवठा करावा असा करार भारत सरकारसोबत झाल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील दहा हजार बेरोजगार कुशल अकुशल तरुण तरुणी तसेच इच्छुक पात्र लाभार्थ्यांकरिता ही संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर यासाठी पुण्यातील गोथे इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तुम्हाला चार महिन्याचे जर्मनी भाषा बोलण्याचे प्रशिक्षण गोंदियातच देणार येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेचे गोंदिया प्रमुख डॉक्टर नरेश वैद्य यांनी दिली आहे. तर तुम्हाला जर्मनीत आणून नोकरी कार्याची असे करायची असेल तर तुम्हाला जर्मन भाषेचे मोफत प्रशिक्षण गोंदियातच देण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्ही शहरी भागातून आल्यास तुम्हाला दरमहा दहा हजार रुपये, तर ग्रामीण भागातून आल्यास सात हजार रुपये स्टायपंड म्हणून देण्यात येणार असून तुम्हाला जर्मनीत नोकरी करायची असल्यास H T T P S मा dot A C dot in Germany employment या वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करावी किंवा जिल्हा प्रशासकीय प्रशिक्षण संस्था गोंदिया कार्यालयात जाऊन याची अधिक माहिती जाणून घ्यावी अशी विनंती डॉक्टर नरेश वैद्य यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतच्या पथदर्शी प्रकल्पास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीसला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने निर्गमित करण्यात आला. यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की युरोपियन युनियनमधील बहुतांश देश औद्योगिकदृष्ट्या संपन्न आहेत, त्यामध्ये जर्मनी आहे. तथापि मागील काही वर्षापासून या देशांना कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. त्यांना कुशल मनुष्यबळ आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यात विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. या मनुष्यबळासाठी एकतर तुलनेने रोजगाराच्या संधी कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. या सर्व बाबी गृहीत धरून सन दोन हजार पंधरामध्ये जर्मनीतील बाडेन उटे उटेनबर्ग या राज्याशी सिस्टर स्टेट रिलेशनशिप अंतर्गत महाराष्ट्र राज्याने कौशल्यवृद्धीबाबत सामंजस्य करार केला. त्याची पार्श्वभूमी विचारात घेऊन व या राज्याची कुशल मनुष्यबळाची मोठी गरज विचारात घेऊन त्या राज्यास कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करणे उचित ठरेल या विचारांची कृती दलाने कृती होणे महत्वाचं आहे. तर त्यासाठी बाडेन वुटेनबर्ग या राज्याशी सामंजस्य करार करण्यास परवानगी देण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात सादर करण्यात आला व त्याच्या मान्यतेनंतर म्हणजे दोन्ही देशांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सामंजस्य करार करण्यात आला. म्हणजे दोन्ही देशामध्ये.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.